Athletes, listen up. तुम्ही सॉकर, वेटलिफ्टिंग किंवा रनिंग करत असाल, तुमच्या स्पाईनचा खूप मोठा रोल आहे प्र परफॉर्मन्स आणि इंजुरी प्रिव्हेन्शनमध्ये. आज आपण पाहणार आहोत कसं मोबिलिटी ट्रेनिंग वापरून तुम्ही तुमच्या स्पाईनला प्रोटेक्ट करू शकता आणि इंजुरी फ्री राहू शकता. Your spine is the core of your body's movement. जर स्पाईन मोबाईल नसेल तर तुम्हाला lower back pain, herniated disc किंवा मसल स्ट्रेनसारख्या इंजुरी सहजपणे होऊ शकतात. मोबिलिटी ट्रेनिंग तुमच्या फ्लेक्सिबिलिटी आणि मुवमेंट रेंज सुधारते, ज्यामुळे इंजुरीजपासून बचाव होतो. सुरुवात करा एक्सरसाइजपासून, ज्यात spinal flexion and extension focus आहे, कॅट काऊ स्ट्रेचेस किंवा कोब्रा पोजेस. त्यात डायनॅमिक मुवमेंट्स ॲड करा, जसे बर्ड डॉग, जे कोर स्टेबिलिटी इम्प्रूव्ह करतात. रेग्युलर प्रॅक्टिसमुळे तुमची स्पाईनची हेल्थ सुधारते आणि ॲथलेटिक परफॉर्मन्स वाढतो. I challenge तुम्हाला की तुम्ही रोज स्पायनल मोबिलिटी रुटीन प्रॅक्टिस करा एक आठवडा आणि ह्याच्यातून मुक्तता पहा.